नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळी वाळवणाला सुरुवात केली की नाही? नसेल केली तर पटकन सुरुवात करा. खास तुमच्यासाठी मी आगळ्या वेगळ्या नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे आणि त्या पण अगदी झटकीपट बनणाऱ्या. जर तुम्ही पहिल्यांदा सुद्धा जर रेसिपी बनवत असाल तर परफेक्ट रेसिपी बनवू शकताल. अशाच मी खास तुमच्यासाठी नवनवीन रेसिपी घेऊन आलेली आहे आणि माझा एकच हेतू असतो की अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला कशी रेसिपी बनवता येईल तर तोच मी प्रयत्न करत असते. अगदी झटपट बनणाऱ्या कमी साहित्यामध्ये, घरातच जे साहित्य असतं तर त्या साहित्यामध्ये रेसिपी कशा बनवता येतील तर हाच माझा हेतू असतो आणि अगदी सोप्या पद्धतीने मी रेसिपी बनवून अपलोड करत असते. तर इथून पाठीमागे सुद्धा मी भरपूर अशा झटपट बनणाऱ्या उन्हाळी वाळवणातील खास आगळ्या वेगळ्या अशा रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तर आज पण मी तुम्हाला उन्हाळी वाळवणातील सर्वात महत्त्वाची रेसिपी बनवून दाखवणार आहे, ती म्हणजे उन्हाळी वाळवणातील गव्हाचे पळी पापड. आता ही सर्वात सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट बनणारी आहे आणि हे एकदा जर तुम्ही पळी पापड बनवले ना तर तुम्ही नेहमीच बनवाल. तर हे बनवायला खरंच खूप सोपे आहेत, अगदी तोंडात टाकताच विरघळतात. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं आपल्याला सर्वात अगोदर आपल्याला सर्वप्रथम घ्यायचा आहे गव्हाचा चीक. आता गव्हाचा चीक कसा काढायचा, गहू किती दिवस भिजवायचे, कसे आंबवायचे, तर याची रेसिपी मी अगोदरच अपलोड केलेली आहे. जर तुम्ही रेसिपी पाहिली नसेल तर गव्हाची कुरडई कशी बनवायची तर ही रेसिपी तुम्ही पहा. म्हणजे त्यामध्ये गव्हाचा चीक कसा काढायचा, गहू किती दिवस भिजवायचे, तर सर्व सविस्तरपणे मी रेसिपी अपलोड केलेली आहे. आणि गव्हाच्या कुरडईला मला भरभरून असं तुम्ही प्रेम दिलेलं आहे, तर असंच प्रतिसाद राहू द्या, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं मनापासून खरंच म्हणजे धन्यवाद मानते. तर चला आता इथं बघा, गव्हाचा चीक हा या तांब्याने एक तांब्या मोजून घेतलेला आहे. आता त्याच तांब्याने आपल्याला एक गॅस चालू करायचा आहे, एक मोठं जाडबुडाचं पातेलं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तीन तांबे पाणी ठेवायचं आहे. आता पाणी असं क-, चांगलं गरम झालं की काय करायचं, त्यातला अर्धा तांब्या आपल्याला गरम पाणी काढून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. खळखळ अशी उकळी आली की गॅस आपल्याला थोडासा कमी करायचा आहे. नंतर याच्यामध्ये घालायचे आहेत अगदी थोडेसे जिरे घालायचे आहेत. जिरे जर तुम्हाला घालायचे नसतील तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकतात. गॅस कमी करायचा आणि आपल्याला नंतर काय करायचं आहे, हा जो चीक आहे तर हा चीक फोडून घेतलेला आहे आणि तो चीक आपल्याला या पातेल्यामध्ये वतायचा आहे आणि नंतर ते पातेलं हिसळण्यासाठी सुद्धा आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. इथं आपल्याला गार पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. जे आपण अर्धा तांब्या पाणी काढून ठेवलेलं होतं तर तेच पाणी आपल्याला वापरायचं आहे. आणि जर तुम्हाला हे मिश्रण जर जास्तच घट्ट जर वाटत असेल तर परत आपल्याला दुसऱ्या गॅसवर एक तांब्याभर पाणी ठेवायचं आहे गरम करण्यासाठी. आणि जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर थोडं थोडं पाणी घालाय घालावं लागणार आहे. आता तुमच्या गव्हावर अवलंबून आहे की पाण्याचं प्रमाण कमी जास्त थोडं होऊ शकतं. तर बघा इथं अर्धा तांब्या जे मी काढून ठेवलेलं पाणी होतं तर ते पूर्ण अर्धा तांब्या पाणी आपण परत याच्यामध्ये ऍड केलेलं आहे. तर म्हणजे तीन तांबे पाणी बरोबर म्हणजे संपलेलं आहे, म्हणजे आतापर्यंत लागलेलं आहे. आणि जर आपल्याला परत हे मिश्रण जर जास्त घट्ट वाटलं तर परत आपल्याला दुसऱ्या गॅसवर तांब्यात पाणी ठेवायचं आहे आणि नंतर हे मिश्रण आपल्याला पळी पापड बनवण्यासारखं बनवून घ्यायचं आहे. तर चला आता हे बघा चमच्याने आपल्याला काय करायचं, सतत हलवत राहायचं आहे आणि चिकाच्या ज्या गोटोळ्या आहेत तर त्या गोटोळ्या आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मोडून घ्यायच्या आहेत आणि एकदम असं स्मूथ असं हे मऊ बॅटर हे मिश्रण करून घ्यायचं आहे. आता इकडं बघा मी दुसऱ्या गॅसवर काय केलेलं आहे, एका तांब्यात पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे मिश्रण जस जसं शिजेल तस तसं जरा थोडंसं घट्टच वाटायला लागलेलं आहे. आता पळी पापड बनवायचे म्हटलं की आपल्याला मिश्रण जास्त घट्ट पण नको आहे, मग पापड बनवता येणार नाहीत. तर त्याच्यासाठी बघा गरम पाणी करायचं आणि जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला हे मिश्रण कसं पाहिजे आहे तर मी ते तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. जास्त आपल्याला घट्ट नको आणि जास्त पातळ पण नको. जर जास्त तुम्ही घट्ट जर बनवलं हे मिश्रण तर हे पापड आपल्याला बनवता येणार नाहीत आणि जर तुम्ही जास्तच पातळ जर बनवलं तर ते पापड बनवायला येतील पण ते वाळल्यानंतर त्याचे तुकडे पडतील. आता हे मिश्रण बघा मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथं आता जवळपास आताच्या स्टेपला इथं झालेले आहेत, जवळपास चार ते पाच मिनिट झालेले आहेत. तर हे बघा मिश्रण मस्त अशी याला चकाकी आलेली आहे, चकाकी यायला लागलेली आहे आणि हे मिश्रण मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला त्याच्यामध्ये दिसत असतील असे थोडे थोडे छोटे छोटे असे बबल्स दिसत आहेत. तर आता हे मिश्रण शिजलं की नाही कसं समजायचं, तर त्याचा कलर जो आहे तर तो कलर हा चेंज होतो असा, म्हणजे ट्रान्सपरंट कलर दिसतो आणि त्याला असा जास्त चिकटपणा येतो आणि त्याच्यामध्ये असे छोटे छोटे बबल्स दिसतात. तर तेव्हा समजायचं हे मिश्रण आपलं शिजलेलं आहे. आता इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि आता इथं बघा मी दोन पातेले घेतलेले आहेत. आता आज मी तुम्हाला कलरचे पापड पळी पापड बनवून दाखवणार आहे.
आता इथं तीन पातेल्यामध्ये हे जे मिश्रण आहे पापडाचं तर ते घेतलेलं आहे, दोन दुसरे पातेले घेतले आहेत आणि एक जे शिजवलेलं आहे तर त्याच्यात थोडंसं ठेवलं आणि तिन्ही पातेल्यात समान हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जो आपला खायचा फूड कलर आहे तर तो आपल्याला थोडा थोडा घालायचा आहे. आता इथं आज मी तुम्हाला हिरव्या कलरचे, गुलाबी कलरचे आणि पिवळ्या कलरचे गव्हाचे पळी पापड बनवून दाखवणार आहे. तर चला मग आता हे मिश्रण मस्त मिक्स करून घेतलेलं आहे कलर टाकून आणि हे घरातच बघा मी इथं पॉलिथिन अंथरून घेतलेलं आहे. फॅनच्या हवेलाच मी हे पापड बनवणार आहे. तर काय करायचं, चमच्यामध्ये थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि ते आपल्याला हे या पॉलिथिनवर पसरून घ्यायचं आहे. आणि हे बनवताना आपल्याला थोडे जाडच बनवायचे आहेत, कारण कसं वाळल्यानंतर हे खूपच असे पातळ होतात, कागदासारखे होतात. तर त्याच्यासाठी बनवताना हे तुम्हाला थोडे जाड जरी दिसले ना तरी वाळल्यानंतर ते एकदम पातळ पातळ होतात. मी तुम्हाला वाळल्यानंतर पण नंतर दाखवणारच आहे की आता हे बनवताना जाड जाड दिसतात पण वाळल्यानंतर किती पातळ होतात. आता हिरव्या कलरचे इथं आपले पापड बनवून झालेले आहेत आणि आता लगेच मी गुलाबी कलरचे पण पापड बनवायला घेतलेले आहेत. तर पाहू शकतात बघा किती झटपट हे पळी पापड बनवायला खरंच उन्हाळी वाळवणातील सर्वात सोपी रेसिपी म्हटलं ना तर मला वाटतं गव्हाचे पळी पापड हीच रेसिपी सर्वात सोपी असू शकते. तर तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा आणि खायला तर भन्नाट असे हे पळी पापड लागतात, अगदी तोंडात टाकतात जिभेवर विरघळणारे हे गव्हाचे पळी पापड तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. हे बनवायला खरंच खूप सोपे आहेत, खायला खूप टेस्टी आहेत आणि दिसायला तर एकदम कलरफुल बघा किती रंगीबेरंगी कलरफुल दिसतात. आणि हे पापड तुम्ही जर बनवले ना तर लहान मुलं तर काय अगदी आवडीने खातील, एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. आणि यातूनच पांढरे गव्हाचे पळी पापड ही रेसिपी पण मी अगोदर अपलोड केलेली आहे, तर ती पण एकदा तुम्ही बघा. मी भरपूर अशा उन्हाळी वाळवणाच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तर एकदा तुम्ही नक्कीच बघा नसत्याल बघितल्या तर. तर आता बघा पापड मी एक दिवस घरामध्ये सुकवून घेतले फॅनच्या हवेला आणि एक दिवस उन्हामध्ये सुकवून घेतले. तर इथं पाहू शकतात इथं आपले कलरफुल असे रंगीबेरंगी गव्हाचे पळी पापड वाळून तयार झालेले आहेत. तर फक्त एकच तांब्या गव्हाचा चीक होता, तर त्यापासून भलं मोठे एक टोपलं भरून पापड वाळून झालेले आहेत. त्याचे भरपूर असे होतात, तर ते दिसायला थोडंसं चीक जरी असलं ना तर त्याच्यामध्ये पाणी भरपूर लागतं आणि नंतर ते मिश्रण भरपूर होतं आणि त्याचे पापड पण खूप मोठे होतात. जर तुम्ही एक किलो गव्हाचे जरी पापड केले ना तर भरपूर मोठा एक डब्बा भरून तुमचे पापड होऊ शकतात. तर एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा.
आता मी तुम्हाला हे पापड बघा दिसायला एकदम असे छोटे छोटे आहेत आणि हे तळल्यानंतर किती पटीने फुलतात तर त्याचा रिझल्ट तुम्हाला म्हणजे दिसेलच. तर मी तुम्हाला लगेच हे पळी पापड मी तळून सुद्धा दाखवणार आहे. इथं कडकडीत असं तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे आणि कढईमध्ये आपल्याला तेल गरम झालं की त्या तेलामध्ये आपल्याला हा गव्हाचा पापड सोडायचा आहे. तर पाहू शकतात अगदी छोटासा पापड आहे आणि तळल्यानंतर अगदी म्हणजे अशी कढई भरून हा गव्हाचा पळी पापड आहे तर तो तळल्यानंतर फुलतो, फुगतो. तर हा जवळपास चार पटीने पापड फुलतो. तर तुमच्या समोरच रिझल्ट आहे, तर तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. तर बघा दिसायला किती छोटा हा पापड दिसतो आणि तळल्यानंतर बघा किती पटीने फुलतो, अगदी कढई भरून हा पापड होतो. तर नक्कीच एकदा बनवून बघा. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आणखीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच पारंपरिक पद्धतीने मी भरपूर अशा रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, अगदी सोप्या पद्धतीने आगळ्या वेगळ्या झटपट बनणाऱ्या नवीन शिकणाऱ्यांसाठी खास रेसिपी मी बऱ्याच अशा घेऊन येत असते आणि भरपूर अशा रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी, नवनवीन अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून साईडची बेल वाजवा. आणि ही रेसिपी तुम्हाला आज कशी वाटली तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी जर तुम्हाला थोडी देखील आवडत असेल ना, आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना ही रेसिपी शेअर करा. तर पाहू शकतात इथं आपले पळी पापड पूर्ण तळून झालेले आहेत, अगदी रंगीबेरंगी कलरफुल असे गव्हाचे पळी पापड. तर ही आहे उन्हाळी वाळवणातील खास सर्वात सोपी झटपट बनणारी गव्हाचे पळी पापड ही रेसिपी. तर चला मी आता बघा तुम्हाला दाखवते की आपण जो पळी पापड गव्हाचा जो पापड आहे बनवलेला, तर न तळलेला पापड बघा अगदी किती छोटा दिसत आहे आणि तळलेला पापड बघा किती पटीने फुललेला आहे. तर तुमच्या समोरच रिझल्ट आहे. तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी वाटली ते. आणि तुम्ही माझ्या रेसिपी कोट कुठून पाहतात तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बाय बाय सर्वांना.